सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जागतिक महिला दिन विशेष. आज प्रत्येक क्षेत्रात ती आपल्यासोबत कार्यरत दिसते. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ठामपणे उभी असते. त्याचबरोबर ती घरही उत्तमरित्या सांभाळते. कधी ती रागवणारी आई असते, कधी खोडकर बहीण असते, कधी बाबांची लाडकी परी असते, कधी आजोबांची लाडकी चिमणी असते, कधी आजीची लाडकी पिल्लू असते, कधी हक्काने रुसणारी बायको असते, कधी समजावून सांगणारी मैत्रीण असते, कधी माझ्यासाठी लढणारी पाठराखीण असते, कधी स्वतःचे अश्रू लपवून हास्य दाखवणारी आई असते. किती किती रोल तिला आयुष्यात पार पाडावे लागतात, किती जबाबदाऱ्या ती न तक्रार करता पार पाडत असते. तिला कधी स्वतःसाठी वेळ देता येत नाही, पण आपल्या माणसांना सुखी ठेवण्यात तिचा खरा आनंद असतो. तिचे अस्तित्व प्रत्येक ठिकाणी असते. एवढं करूनही तिला नेहमीच कमी लेखलं जातं. असं का? का सतत अपमानच तिच्या पदरी पडतो? का प्रत्येक गोष्टीला तिलाच जबाबदार धरलं जातं? का तिलाही मन आहे याचा विचार केला जात नाही? का तिच्या भावनांचा विचार केला जात नाही? का त्या चार दिवसात तिला आरामही करू दिला जात नाही? का तिच्या एवढ्या भूमिकांपैकी एकही भूमिकेचं थोडंही कौतुक केलं जात नाही? का अजूनही समाजातले काही नराधम तिला चांगल्या नजरेनं बघत नाहीत? का ती फक्त एक स्त्री आहे म्हणून? कधी म्हणजे कधी सुधारणार आहे हा समाज? महिलांवरील अत्याचाराचे सत्र कधी थांबणार आहे? वंशाला दिवा हवा म्हणून अजूनही हा मुलगा मुलगी असा भेद केला जातो. मुलगा जर कुलदीपक आहे तर मुलगी का कुलज्योती होऊ शकत नाही? तिलाही तिचं मनसोक्त जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. हे का मान्य होत नाही या समाजाला? अजूनही का मुलींना गर्भातच मारलं जातं? खूप प्रश्नांची उत्तरे अजूनही अनुत्तरितच आहेत. प्रत्येकाला घरी पैशाच्या रूपात लक्ष्मी हवी आहे, पण कुटुंबात मुलीच्या रूपात येणारी लक्ष्मी का नकोय? तिच्याबद्दल बोलू तेवढं कमीच आहे. एवढेच म्हणणे आहे की प्रत्येक स्त्रीचा सन्मान करा, त्यांना आदराने वागवा. कौतुक करायला जमत नसेल तर कमीत कमी तिला हिणवू तरी नका. कारण विसरू नका की आपण जिच्या पोटी जन्म घेतला ती पण एक स्त्रीच आहे. आपला वंश जिने वाढवला ती पण एक स्त्रीच आहे. आणि जिच्या चरणी देवळात माथा टेकवता ती जगज्जननी देवी ती पण एक स्त्रीच आहे. जगातील विकृत आणि व्यसनांध पुरुषांना आज एकच सांगणं आहे, स्त्रियांबद्दल वाईट विचार करणे खरंच सोडा रे. बघा जग काय तुमचं आयुष्य देखील बदलेल. कधी कुठल्या मुलीला बघून मनात वाईट विचार येत असतील ना नराधमांनो, तेव्हा फक्त बहिणीने कधीतरी हातात राखी बांधलेली राखी आठवा.
ते नाहीच आठवलं तर जन्म देणारी आई आठवा, मग तरी समजेल तुम्हाला स्त्रीच्या आबरूची किंमत काय असते ते. ज्या दिवशी पुरुषांच्या मनातील विकृतपणाचा कळस आणि संशयाचा राक्षस समूळ नष्ट होईल ना, त्या दिवशी महिलांवरील अत्याचार नव्वद ते शंभर टक्के कमी होतील आणि पुन्हा एकदा महिला समाजात ताठ मानेने आणि सन्मानाने फिरतील याची मला खात्री आहे. सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा.